नमस्कार. दोन जानेवारी दोन हजार पंधरा तारीख आणि वर्ष दोन्ही माझ्या डोक्यात फिक्स आहे. याचं कारण म्हणजे या दिवशी आपल्या मराठीत एक पिक्चर रिलीज झाला होता. पिक्चरचं नाव होतं Lokmanya Tilak एक युगपुरुष. तुम्हाला, मला, आपल्यासारख्या कित्येकांना आतून बाहेरून गदागदा हलवणारा हा पिक्चर होता, Lokmanya Tilak एक युगपुरुष. Subodh Bhave ंनी या पिक्चरमध्ये Lokmanya Tilak साक्षात जिवंत आपल्यासमोर उभे केले होते पडद्यावर. अतिशय सुंदर ऍक्टिंग. हा Lokmanya Tilak चित्रपट बघायला त्याच्यानंतरच्या रविवारी आम्ही सगळे मित्रमंडळी सात आठ जण थिएटरमध्ये गेलो होतो. हा पिक्चर त्याच्यानंतरही मी कित्येकदा बघितला. जेव्हा केव्हा विचार करतो किंवा काहीतरी गोष्टींचं विचारमंथन चालू असतं तेव्हा या पिक्चरचा सुरुवातीचा जो सीन आहे तो डोळ्यासमोर येतो की जमाव जमलेला असतो, Lokmanya Tilak तिकडून एका पोलिसांच्या व्हॅनमधून उतरत असतात, टिळक महाराज की जय, टिळक महाराज की जय अशा घोषणाचा आवाज सगळीकडे घुमत असतो. Lokmanya Tilak अभिवादन स्वीकारतात आणि थेट ज्युरींसमोर जाऊन उभे राहतात. ज्युरी त्यांचा जो काही निर्णय असतो तो सुनावतात आणि लोकमान्यांना विचारतात की तुम्हाला याच्यावरती काही बोलायचं आहे का, तुम्हाला काही म्हणणं मांडायचं आहे का याच्यावरती. तेव्हा जे Lokmanya Tilak याच्यावरती उत्तर देतात ना, ते ऐकून एक आपल्या अंगात काही संचारतं म्हणतं ना, तसे रोमांच उभे राहतात किंवा वीज एका क्षणार्धात अंगातून निघून जाते तसं काहीतरी आपल्याला होतं. Lokmanya Tilak तिथे म्हणतात, माणूस आणि राष्ट्र यांच्यावरती नियंत्रण ठेवणाऱ्या तुमच्या न्यायव्यवस्थेपेक्षाही उच्चतम व्यवस्था या जगात अस्तित्वात आहे आणि त्या परमेश्वरालाही जर असं वाटत असेल की मी मुक्त असण्यापेक्षा बंदिवासात राहून मी हाती घेतलेल्या कार्याला ऊर्जितावस्था प्राप्त होईल तर ठीक आहे, कितीही संकट आली, आभाळ जरी कोसळलं तरी त्यावर पाय देऊन मी उभा राहील. इथे Lokmanya Bal Gangadhar Tilak. त्या पिक्चरमध्ये नंतर पुढे आपल्याला काही काही वाक्य आणखी मनाला टच करून जातात की टिळक तुम्ही तुरुंगवास भोगलात, पण या स्वातंत्र्योत्तर काळात लोक तुरुंगवास उपभोगतायत. सरकार अस्थिर कशी राहतील याचा फायदा काय हे लोकांना माहिती आहे, त्यामुळे स्थिर सरकारपेक्षा अस्थिर सरकार करण्यात जास्त इंटरेस्ट आहे. केसरी या शब्दाचा अर्थच कळत नाही. गर्जना करणारे सिंह उद्या कोणाच्या ताटाखालचं मांजर होतील काहीही पत्ता लागत नाही. कुठेतरी कोरिलेट आपण या गोष्टींना करत असतो. दोन हजार चौदाच्या आधी दहशतवाद्यांना, पकडलेल्या दहशतवाद्यांना तुरुंगात बिर्याणी खायला मिळते अशा बातम्या पत्रातून, वर्तमानपत्रातून आपण वाचल्याच आहेत. म्हणजे या गोष्टी कोरिलेट होत असतात. संपूर्ण पिक्चर आपल्या अंगात रोमांच उभा करतो, काहीतरी प्रेरणा या पिक्चरपासून आपल्याला मिळते. Subodh Bhave ंनी जे Lokmanya Tilak पडद्यावर साकारलेत त्याच्यामुळे आपल्याला या टिळकांबद्दल अधिकाधिक माहिती जाणून घेण्याची एक उत्सुकता मनात तयार होते. आणि यातूनच मी माझं तरी सांगतो की याच्यानंतर मी टिळकांबद्दल काही वाचन किंवा काही माहिती करून घेण्याचा प्रयत्न करायला लागलो.
हा पिक्चर बघताना सुरुवातीला आणखीन एक वाक्य येतं की Lokmanya तुमचं स्मरण करणारी ही आमची शेवटची पिढी. बरं, हे जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं तर मला ते असं थोडंसं टोचलं, त्यामुळे मी तिथे दुर्लक्ष केलं. म्हटलं एक पिक्चर इफेक्टिव्ह करायला किंवा तो पिक्चरचा भाग असतो, आपण आपलं जे इतर काही असतं शंभर टक्के पटेलच अशातला भाग नाही, ते बाहेर ठेवून यायचं, थिएटरमध्ये ती कलाकृती किंवा तो पिक्चर बघायचा, या अनुषंगाने मी त्या वाक्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते शंभर टक्के खोटं आहे असं मला त्यावेळेला वाटत होतं, अगदी अगदी मागच्या आठवड्यापर्यंत. आणि ते वाक्य त्याच्यानंतरही मी कित्येकदा पिक्चर बघितला पण मला कधी काही खटकलं नव्हतं. पण मागच्या आठवड्यात जेव्हा मी Lokmanya Tilak शेवटच्या दिवसात ज्या ठिकाणी मुंबईत राहिले त्या सरदार सभागृहात गेलो, त्या ठिकाणी गेल्यानंतर ते वाक्य मला परत एकदा आठवलं की Lokmanya तुमचं स्मरण करणारी ही आमची शेवटची पिढी. ही जी जागा आहे त्याची बऱ्याच जणांना माहिती नसते.
अ, माहिती.
आता क्रॉफर्ड मार्केटला वगैरे आपण सगळे येतो बऱ्याचदा, मी पण बऱ्याचदा येऊन गेलो आहे, पण ह्या जागेची अशी मुंबईत किंवा माझ्या पण मित्रमंडळींना कोणाला अशी माहिती नाही आहे.
हां, बरोबर. हं, हं. माहिती नाही, बरोबर.
तर ह्या जागेचं आपलं काय विशेष आहे, तर इथे Lokmanya टिळकांनी अखेरचा श्वास घेतला एवढी माहिती आहे, त्याची थोडी बहुत जर माहिती शेअर केली तर आपल्याला.
बरोबर. हो. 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 अ, एकोणीसशे दहा साली ही इमारत, ही वास्तू स्थापन झाली आणि ते साळगावकर अ, सावळेकर म्हणून अ, जे आहेत त्यांनी ती इमारत बांधली आणि त्याचं नाव सरदारगृहच ठेवलं. कारण की Pune इथे आणि मुंबई इथे त्यांची एक हॉटेल किंवा लॉजिंगची कंपनी असायची, मग त्यासाठी ती इमारतीची गरज असायची आणि ते टिळक प्रेमी होते म्हणून Lokmanya Tilak इकडे हायकोर्टामध्ये त्यांचं काही वकीलपत्र वगैरे असेल केस लढण्यासाठी ते यायचे, तर त्यांना थांबवण्याची सोय सरदारगृहामध्ये व्हायची. त्यांच्यासाठी खास दोन खोल्या त्यांनी वेगळ्या ठेवलेल्या की Lokmanya Tilak येतील तर इकडेच राहतील.
त्यांनी पुण्यावरून जेव्हा यायचं तेव्हा इथेच राहायचं, त्याच्या आधी पण
हा, इथेच. हा, एकोणीसशे दहा नंतर. त्याच्या अगोदर पण सरदारगृह अशी नामक वेगवेगळ्या ठिकाणी इमारत होती, तर तिकडे थांबायचे किंवा वेगळीकडे कुठे थांबायचे.
हा नंतर हा त्याच्या
आणि नंतर शेवटी जसं अठरा जुलैला त्यांनी प- Pune सोडलं एकोणीसशे वीसला, तेव्हा अठरा जुलै नंतर त्यांच्याच कामानिमित्त आलेले आणि अठरा जुलै ते एक ऑगस्ट ते याच वास्तूमध्ये होते. तर काही केस संदर्भात एकोणीसशे वीस.
अठरा जुलै एकोणीसशे वीस आता इकडे आलो.
हा, मग त्यानंतर त्यांना ज्वर ताप वगैरे येऊ लागला, कमी होऊ लागला, वाढू लागला आणि थोडीशी अ, त्यांची स्थिती गंभीर झाली. आणि इकडे एम बी बी एस आणि वैदिक असे सर्वजण इकडे त्यांच्या काळजी घेण्यासाठी, प्रकृती सुधारण्यासाठी सर्वजण अवेलेबल होते इकडे, सर्व त्यांचं करत होते. आणि पूर्ण नंतर हिंदुस्थानावर त्यांना कळालं की आता Lokmanya टिळकांची प्रकृती भरपूरच गंभीर झालेली आहे. आणि मग शेवटी अ, शेवटचा श्वास एक ऑगस्टला इकडेच या वास्तूमध्ये अखेरचा श्वास घेतला, याच ठिकाणी घेतला.
एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला त्यांनी अखेरचा श्वास घेतला याच ठिकाणी घेतला. ते जागेचं ऐतिहासिक महत्त्व आहे भरपूर, तिथे लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे जास्तीत जास्त.
हो हो. हो, फार कमी जणांना माहिती आहे.
कारण आता मी खाली बिल्डिंगमध्ये पण विचारलं, मला पण माहिती नव्हतं की बाबा किती किंवा मजल्यावर वगैरे. मी खाली लोकांना विचारलं तर त्यांनी सांगितलं कोण टिळक असं ते म्हणाले, त्यांनी पत्ता तरी दिला असेल ना तुम्हाला, मजला किती रूम किती.
हा.
म्हटलं तसं नाही आहे, ते Lokmanya टिळकांबद्दल मी विचारतो, ते ते इथे राहिलेली ती खोली कोणती.
हो.
तर हे सिक्युरिटीवाला कोण इकडचा स्थानिक असेल त्यांना मी विचारलं तर त्यांनी मला सांगितलं चौथ्या मजल्यावरती जा म्हणून, अशी अशी आहे. आणि इथे आता काय केसरीच कार्यालय का आपलं?
हो, केसरीचं कार्यालय आहे. न्यूजपेपर इकडनं जाहिरातीचं काम होतं मुंबईचं.
होय का?
फक्त आवृत्ती Pune, नगर आणि सोलापूरला आणि सांगली, कोल्हापूर अशा पाच आवृत्ती निघतात.
म्हणजे आता केसरीच्या पाच आवृत्त्या आहेत फक्त.
पाच आवृत्ती आहेत. आणि डेक्कन क्वीनने सकाळी सकाळी आपल्या याच याच ऑफिसमध्ये तुम्हाला केसरी पेपर मिळून मिळतो.
होय का? ओके.
हां, तिकडेच येतो.
पण ती तिकडच्या आवृत्तींचा आपला असं आहे.
हां, तिकडचंच पुण्याचा आवृत्ती त्याच दिवशीचा आता डेक्कन क्वीन.
मी तिकडे बघितलं, तिकडे आवृत्ती आपल्याकडे कल्याण डोंबिवलीमध्ये वगैरे कुठे नसतात.
नाही आहे, नाही आहे, ती आवृत्ती प्रसिद्ध नाही क नाही केली आहे, फक्त Pune.
तुम्ही तुम्हाला मेसेज पाठवा, मी जास्तीत जास्त लोकांना पाठवण्याचा पण प्रयत्न करेन.
हां, चालेल.
चालेल, धन्यवाद. चौदा जुलै एकोणीसशे वीसला बाबा महाराजांच्या केसचा निकाल असल्यामुळे बहुतेक बारा जुलै किंवा चौदा जुलैला Lokmanya Tilak या सरदारगृहातल्या जागेत आले असावेत. किंचितसा ताप अंगात होता. यावेळी दिवाण चमनलाल लोकमान्यांना भेटायला आले आणि म्हणाले, जरा थोडंसं हिंडून फिरून आलात तर तब्येतीला आराम पडेल. Lokmanya टिळकांनी दोन तास मोकळ्या गाडीतून रपेट केल्यामुळे गार वाऱ्याशी संपर्क आला आणि रात्री अंगात किंचितसा ताप जरा जास्तच वाढला. एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या दिवशीपासून लोकमान्यांनी जे अंथरूण पकडलं ते मात्र अखेरपर्यंत. तेवीस जुलै एकोणीसशे वीस हा लोकमान्यांचा चौसष्टावा वाढदिवस होता. या दिवशी त्यांना किंचितसा आराम वाटला. ते अंथरुणावरती बसून राहिले, आल्या गेल्याशी थोड्याशा गप्पा मारल्या, थोडीशी चेष्टा मस्करी पण केली. चोवीस जुलैला त्यांना थोडासा घाम आला, त्यामुळे उतारा पडेल असं डॉक्टरांना वाटायला लागलं. पण त्याच्यानंतरच्या दिवसात त्यांची शुद्धही येऊन जाऊन होती आणि शेवटच्या दोन दिवसात तीस जुलैच्या आसपास तर ते संपूर्णपणे बेशुद्ध झाले होते. एकतीस जुलैच्या रात्री त्यांचा श्वास हळूहळू कमी होत गेला आणि एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला रोजी मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी त्यांचं प्राणोत्क्रमण झालं, त्यांचं निधन झालं, प्राणज्योत मालवली. हा हा म्हणता देशभर Lokmanya टिळकांच्या निधनाची वार्ता पसरली आणि मुंबईला लोकमान्यांचं अंत्यदर्शन घेण्यासाठी न भूतो न भविष्यती अशी गर्दी झाली. पुण्यावरून तर स्पेशल ट्रेन सोडाव्या लागल्या. सोनापूरच्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करणं हे मुश्किल आहे हे जाणून चौपाटीवर अंत्यसंस्काराची विशेष अशी परवानगी यावेळी काढली गेली. अंत्ययात्रेला दुपारी सुरुवात झाल्यानंतर रस्त्यावरून जी जी घरं होती त्यातल्या गॅलऱ्यांमध्ये पण तुडुंब गर्दी होती आणि तिथून लोकमान्यांवरती पुष्पवर्षाव होत होता. ज्यावेळी सगळी गर्दी चौपाटीवर पोचली तेव्हा गर्दीतून वाट काढत मध्यभागी चिता रचण्यात आली आणि त्या ठिकाणी लोकमान्यांवरती अंत्यसंस्कार करण्यात आले. Lokmanya Tilak एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अनंतात विलीन झाले.
असं हे ऐतिहासिकदृष्ट्या विविध गोष्टींचं साक्षीदार असणारं सरदार सभागृह आणि तिथल्या चौथ्या मजल्यावरची Lokmanya टिळकांची खोली. आपण क्रॉफर्ड मार्केटमध्ये बऱ्याचदा गोष्टी स्वस्तात मिळतात म्हणून खरेदी करायला जातो, तेव्हा एक पाच मिनिटं वेळ काढून या चौथ्या मजल्यावरती सहज जाऊ शकतो. हे सगळं करण्याचा विचार माझ्या मनात का आला, जेव्हा मी सहज या बिल्डिंगमध्ये गेलो, तर मगाशी व्हिडिओमध्ये पण कदाचित आपण बघितलं असाल, तेव्हा मी Lokmanya टिळकांची खोली कुठे आहे असं तिथल्या दोन चार माणसांना विचारलं, त्यांनी काही पत्ता दिला नाही का तुम्हाला, रूम नंबर काय वगैरे काय, प्रॉपर ॲड्रेस हेच क्रॉफर्ड मार्केट की आणखीन दुसरं, अशी विचारणा केली. ज्या बिल्डिंगमध्ये फक्त व्यावसायिक हेतूने लोक राहतात त्यांना एवढं पण माहिती नाही की याच बिल्डिंगमधल्या चौथ्या मजल्यावरती Lokmanya Tilak यांनी राष्ट्रीय नेतृत्व स्वातंत्र्य लढ्यात या भारताचं केलं होतं, ते या ठिकाणी राहिले होते, हे त्याच बिल्डिंगमध्ये काम करणाऱ्या लोकांना आज माहिती नाही. सुभाषचंद्र बोस ज्या ठिकाणी येऊन गेलेत त्याची त्या लोकांना जाणीवही नाही. हे जेव्हा माझ्या बाबतीत घडलं किंवा हा अनुभव मला आला तेव्हा मला असं वाटलं की जे आपल्याकडून होण्यासारखं सहज शक्य आहे हा विषय आपण सगळ्यांसमोर मांडूया आणि ज्यांना कोणाला शक्य आहे किंवा ज्यांना कोणाला खरंच आतून वाटतं त्यांनी येता जाता किंवा मुद्दामून या ठिकाणाला भेट देऊन Lokmanya टिळकांना अभिवादन जरूर करावं. हाच एक छोटासा उद्देश होता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.